भेंडीसाठी झालेली गर्दी पाहू शकता मित्रांनो. काय भाव घेतला? सहाशे. ती
ही ऑर्बी सीडची जय एम गोल्ड दहा.
ऑर्बिक सीड काय भाव गेली आज?
आज नऊ हजार दोनशे.
म्हणजे चारशे. हरकत नाही. गाव सोनगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. धन्यवाद दादा. माऊली, आपलं गाव कोणतं? आ
गाव कोणतं आहे आपलं?
गाव सांगा ना. तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक.
नाशिक जिल्हा.
धन्यवाद. प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. ए दादा, व्हेरायटी माहिती आहे का रे?
मॅगना आहे, मॅगना.
काय कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? कुठं आलंय? चारशे पंधरा रुपये कॅरेट.
हा, लगेच बावीस जाळ्या खाली कर, व्हॉट्सअप करतो.
आठ हजार तीनशेला वीस कॅरेट, चारशे पंधरा रुपये कॅरेट.
व्ही एन व्ही एन
पॅलेडियन आहे का हो दादा?
बावीस बावीस.
पॅलेडियन
हा, पेलेडियन बोला, हॉले मार्केट बोला.
एकदम बारीक आहे. काय म्हणता बाकी? आज पहिलं वक्कल तुमचं होतं नाही?
नाही नाही, चौथं वक्कल होतं.
धन्यवाद.
चार नंबरला होतं, आठ हजार तीनशे रुपये गेले.
चांगली गेली. चारशे पंधरा रुपये कॅरेट. काय भाव गेली?
नाही, कॅन्सल केलं ना.
आठ हजार नऊशे.
दिली दुसरी गाडी घेतो आता. चला. कॅन्सल केली.
चारशे पंचेचाळीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची चारशे पंचेचाळीस रुपये कॅरेट.
वैभव.
ही ऑर्बी सीडची जय एम गोल्ड दहा.
ऑर्बिक सीड काय भाव गेली आज?
आज नऊ हजार दोनशे.
म्हणजे चारशे साठ रुपये.
चारशे साठ रुपये.
धन्यवाद दादा. चांगली व्हेरायटी आहे नाही? तुमचं गाव कोणतं?
धोंडगाव,
तालुका?
चांदवड, नाशिक.
धन्यवाद दादा.
हे बलराम मिरची आहे.
आज किती कॅरेट आणले होते?
आज सत्तावीस जाळे आणले.
काय भाव गेली?
हे दोनशे वीस रुपये गेले हो.
धन्यवाद. दोनशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता बलराम मिरची मित्रांनो. दोनशे वीस रुपये कॅरेट. दोनशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बलराम मिरची टू फोर झिरो, दहा किलो वजन, दोनशे चाळीस रुपये कॅरेट बलराम मिरची.
दोनशे वीस, दोनशे तेहतीस.
नाही, हे दोनशे तेहतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. ही कोणती वनिता ना?
हो, वनिता.
दोनशे तेहतीस रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारची सातशेला तीन कॅरेट पाहू शकता. दोनशे तेहतीस रुपये कॅरेट. ओके मित्रांनो, अशा प्रकारची गिलके पाहू शकता. वनिता व्हेरायटी तीनशे अकरा रुपये कॅरेट, थ्री वन वन, तीनशे अकरा रुपये कॅरेट.
तीनशे एकतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलकी थ्री थ्री वन तीनशे एकतीस. चांगला भाव गेला मामा, चांगले. तीनशे एकतीस, चार कॅरेट ना? काय दोनशे चौसष्ट गेले. आर एन व्हेरायटी, चांगला भाव गेला. किती तोडा आहे हा? तोडा किती आहे? शेवटचा आहे, एकदम भारी. दोनशे चौसष्ट आर एन. तुमचं गाव कोणतं? दिंडोरीकर. चांगलं गेलं. दोनशे चौसष्ट. लेबल ठेवा. दोनशे चौसष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोनशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. आर एन व्हेरायटी दोनशे नव्वद रुपये कॅरेट, दोनशे नव्वद रुपये कॅरेट, चौदा किलो वजन. दोनशे नव्वद रुपये कॅरेट, चौदा किलो वजन, आर एन व्हेरायटी. तुमचं आहे ना? दोनशे नव्वद गेले. चांगलं गेलं. चुवा कारली काय भाव गेले? तीनशे छप्पन.
तीनशे सत्तर बाटला माल तो.
नाही नाही तीनशे छप्पन, अठ्ठावीसशे पन्नासला आठ कॅरेट, तीनशे छप्पन. चुवा कारले अशा प्रकारचा माल पाहू शकता. चौदा किलो वजन, तीनशे छप्पन रुपये कॅरेट. तुमचं गाव कोणतं? तालुका दिंडोरी. तीनशे छप्पन रुपये कॅरेट. बरं बरं, तीनच कॅरेट आणले का? तीनशे त्र्याऐंशी गेले दादा. एक मिनिट सर, का कोणती व्हेरायटी? थोडा असं रुशन रुशन जास्त येत नाही माल आज, कमी आणले कॅरेट. ठीक आहे, धन्यवाद. कुठले गाव कोणतं आपलं? दिंडोरीकर. धन्यवाद. तीनशे त्र्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. रुशन व्हेरायटी. किती तोडा या? अकरावा ना? धन्यवाद दादा. दादा एक किती तोडा या? ते गेलं लिलावात. हे चारशे चौदा गेलं. किती तोडा या?
असेल दहावा अकरावा.
दहावा अकरावा, चारशे चौदा गेले. कोणती व्हेरायटी आहे? हा माल थोडा पिवळा का पडला असा?
थंडी चार पाच दिवस वातावरण खराब होतं.
काय भाव गेली आज?
भाव गेली पावणे पाचशे.
पावणे पाचशे. धन्यवाद दादा. शाईन व्हेरायटी पावणे पाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. पावणे पाचशे रुपये कॅरेट शाईन काकडी, एकदम भारी. पाचशे तेहतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. काकडी पाचशे तेहतीस रुपये कॅरेट, पाचशे तेहतीस, पाचशे तेहतीस रुपये कॅरेट.
दादा नमस्कार. आज किती कॅरेट आणले होते?
सत्तावीस.
ही कोणती काकडी आहे?
शाहीन.
शाईन. काय भाव गेली आज?
सहाशे तीस.
सहाशे तीस रुपये कॅरेट आहे का लेबल? वन साईड दाखव.
आहे सहा.
सहाशे तीस रुपये. हे किती कॅरेट चाललेलं झाला? सोळा का?
सत्तावीस.
नाही नाही, सहाशे तीस गेले. चला, चांगले गेले. सहाशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली, आपलं गाव कोणतं? आ
गाव कोणचं आहे आपलं?
गाव सांगा ना.
त्र्यंबकेश्वर.
तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक.
नाशिक जिल्हा.
धन्यवाद.
झाला.
सहाशे बासष्ट. चांगले गेले. सहाशे बासष्ट. ओ थांबा एक मिनिट, थांबा ना. आहे का लेबल याचं? त्रेपन्नला आठ कॅरेट. धन्यवाद ताई. सातशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. ओ माऊली, ओ काकडीवाले, चांगला भाव गेले. ही सातशे गेली का?
हा, सातशे रुपये.
कोणती व्हेरायटी?
शाईन.
किती मारे, चांगली गेली. चला, सातशे रुपये कॅरेट शाईन काकडी. दोनशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. चायना काकडी टू सेवन झिरो, दोनशे सत्तर रुपये कॅरेट. पावणे दोनशे तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. चायना काकडी दोनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट, दोनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. तीनशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. दादा नमस्कार. आज किती कॅरेट आणले होते?
पासष्ट कॅरेट.
आज ती व्हाईट काकडी नाही आणली का?
वाईट नाही त्या.
काय भाव गेली आज?
तीनशे चाळीस रुपये.
ओके, धन्यवाद दादा. तीनशे चाळीस रुपये कॅरेट चायना काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे चाळीस रुपये कॅरेट. चांगले गेले. चलो, एकशे एक रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता. बाराटोक वांगे एकशे एक रुपये कॅरेट. हा आवक आवक एकशे एक रुपये कॅरेट,
हो का बाई, आहे का कोण आहे शेतकरी?
एकशे एक रुपये कॅरेट. बारटोक दोन दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बारटोक वांगे दोनशे रुपये कॅरेट. पंधरा आहे, पंधरा. दोनशे. तुमचं गाव कोणतं? चांदवड. दोनशे रुपये कॅरेट बारटोक वांगे. दोनशे पंच्याऐंशी दोनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता. बारटोक वांगे दोनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट, दोनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट बारटोक वांगे.
हे किती गेले? तीनशे वीस.
रेणुका कुठं आले? रेणुका
माऊली, हे काय भाव गेले? तीन तीनशे किती? वीस ना?
तीनशे वीस.
किती कॅरेट आणले आज?
नऊ नऊ म्हणजे पंधरा आहे. नऊ ओढून नेले पहिले सहा, आता नऊ राहिले.
धन्यवाद दादा. तीनशे वीस एकदम भारी. हा माल पण चांगला आहे तुमचा, एकदम भारी. हा किती दिवस असाच्या असा माल राहील एक अंदाज?
हा
हा किती दिवस असाच्या असा माल राहील?
चार पाच दिवस.
चार दिवस
दिवस तरी मोकळा नाही. सात सहा सहा एक सहा सात दिवस चमक त्याला तशी.
कंटिन्यू आहे ना, मालच तसा आहे. तीनशे वीस एकदम भारी. दादा नमस्कार. आज किती कॅरेट आणले?
एकोणतीस.
ही कोणती बारटोक वांगे ना?
हा बारा ते तीनशे पंचवीस गेले.
आज काय भाव गेले?
तीनशे पंचवीस.
तीनशे पंचवीस रुपये कॅरेट आहे का? एक वन साईड दाखवा. एक नंबर तुमचा आहे मग आज. <laughs> ठीक आहे, काय हरकत नाही. गाव सोनगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. धन्यवाद दादा. तीनशे पंचवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, बारटोक वांगे. ओके, धन्यवाद. नाही माहीत. एकशे नऊ सॉरी ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बाबा व्हेरायटी माहीत आहे का? कमांडर, कमांडर आहे व्हेरायटी, कमांडर. ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे ऐंशी रुपये. एकशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे वन फोर झिरो, एकशे चाळीस रुपये कॅरेट, एकशे चाळीस रुपये कॅरेट. हे एकशे नव्वद गेले लांबडी वांगे, एकशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे एकशे नव्वद, एकशे नव्वद गेले ना आज?
चांगलं घ्यायला.
हा.
चला बरे गेले.
किती गेले?
शर पडताय वांगे खाली. एकशे नव्वद. दादा ही कोणती अर्जुन आहे का मेघना आहे?
अर्जुन आहे.
काय भाव गेला आज? तीनशे तीनशे तीस तीस.
तीनशे तीस रुपये.
ओके, धन्यवाद दादा. चांगले भाव गेले कालच्यापेक्षा. तीनशे तीनशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे तीस. काय लेबल तिकडे आहे त्यांच्याकडे. तीनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे थ्री सेवन फाईव्ह, तीनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट.
तीनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. ए दादा, व्हेरायटी माहिती आहे का रे?
मॅगना आहे मॅगना.
काय भाव गेला?
चारशे पाच रुपये.
कुठले गाव कोणतं आपलं?
जालखेड.
दिंडोरीकर. धन्यवाद. चारशे पाच रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. एकदम भारी गेले का? चारशे पाच. दादा नमस्कार.
तीनशे पंचवीस.
पंचवीस आहे ना? ठीक आहे, चांगले गेले. आज जरा बरे गेले का? हां हां. तीनशे पंचवीस रुपये कॅरेट गावठी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीनशे पंचवीस रुपये कॅरेट गावठी वांगे. आज किती कॅरेट आणले होते? वीस. वीस. धन्यवाद दादा. व्हेरायटी कोणती?
गंगा पंच
पंचगंगा ना? अच्छा. चारशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
तिथंच खाली करून घेतला.
चारशे सत्तर रुपये कॅरेट पंचगंगा व्हेरायटी.
जाळी ठेवली गाडी.
माऊली कुठले गाव कोणतं आपलं? गाव गाव
येऊन जा, येऊन जा.
वेळुंजे म्हणजे कुठं आले? धन्यवाद दादा. चारशे सत्तर रुपये कॅरेट, एकदम भारी. हा, चांगलं भाव. तुम्ही काय वांगे चालले का? तुमचे काय भाव गेले?
अ कोणला गेलं?
धन्यवाद दादा. कोणाला गेले? एकशे एकशे ऐंशी रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा दोडका पाहू शकतो. एकशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा बारीक साईज माल झालेला आहे. एकशे ऐंशी रुपये कॅरेट दोडका, एकशे ऐंशी रुपये कॅरेट. काय दादा,
ही नामधारीची थोडी बारीक साईज हा, पण मग आता संपत आलाय हा शेवटच्या याच्या याच्यात आहे.
थोडा बारीक साईज आहे हो, पण किती कॅरेट आणले? सहा. तीनशे सोळा गेला ना?
तीनशे सोळा साडेपाचशे सहाशे रुपये विकायचा मग नामधारीचं.
चांगला भाव गेला. धन्यवाद दादा. तीनशे सोळा रुपये कॅरेट नामधारी व्हेरायटी, चौदा किलो वजन. तुमचं गाव कोणतं?
लोखंडेवाडी, दिंडोरी.
तालुका? धन्यवाद. सहाशे पंचेचाळीस. हे दोडके का? सहाशे पंचेचाळीस, सहाशे पंचेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो.
झालं का चोवीस?
हे हे अजून आहे का?
सहाशे पंचेचाळीस.
कोणाचे किती झाले?
तुमचे किती?
कोणती व्हेरायटी आहे? किती कॅरेट आणले होते आज?
या चारचा लिलाव झाला. हे सव्वीसशे पंच्याहत्तरला चार कॅरेट, सहाशे अडुसष्ट गेले ना? ठीक आहे, धन्यवाद दादा. एक एक नंबर माल आहे. सहाशे अडुसष्ट रुपये कॅरेट, निर्मल व्हेरायटी, दोडके. आपलं गाव कोणतं?
वैतरणी
ए गंगापूर का?
नाही, इगतपुरी.
इगतपुरीमध्ये येते. धन्यवाद. सहाशे अडुसष्ट, एकशे छत्तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोणाला आहे सांगा ते. एकशे छत्तीस रुपये कॅरेट, एकशे छत्तीस रुपये कॅरेट,
ते आरमन आजमर नाही नेला ना.
एकशे छत्तीस, एकशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा एकशे पंच्याऐंशी, बाबाचा आहे, एकशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट, एकशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट, एकशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट, अठरा नग. वात दोनशे पाच रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा दोनशे पाच रुपये कॅरेट, अठरा नग, दोनशे पाच रुपये कॅरेट, दोनशे एक्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा टू एट वन, दोनशे एक्याऐंशी. लेबल बघू बाबा, लेबल बघू एकदा. चांगला भाव गेला बाबा. चला बरोबर घ्या. किती माल आणलं फ्लावर?
चौऱ्याहत्तर पाटी.
काय भाव गेली आज?
पन्नास रुपये.
आहे का? मग दाखवा ना थोडं. ही पन्नास गेली फक्त,
पन्नास रुपये फक्त.
पन्नास रुपये ओझं. धन्यवाद.
पन्नास रुपये वजन.
तुमचं गाव कोणतं?
संगमनेर.
संगमनेरमध्ये गाव चिखली, बरोबर.
चिखली.
येवला जाताना लागतं ना?
पुण्याला जातो मी.
पुण्याला जाताना लागतं. धन्यवाद. साठ रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. धवल व्हेरायटी, साठ रुपये ओझं. नाही नाही, पंच्याऐंशी रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पंच्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये ओझं. सिन्नरचे का हो? निमगावचे का? किती वजे आणले होते आज? धन्यवाद दादा. पंच्याऐंशी रुपये ओझं,
आहे तुमचा लगेच फोटो.
एकदम भारी हा, पेढा माल आहे. त्र्याऐंशी ओझे.
हो
ही गाडी का आपली?
हो हो हो.
काय भाव गेली आज?
नव्वद रुपये.
धवल व्हेरायटी ना?
हो, भाव लय कमी हो पण.
एकदम भारी हा. तर माल पेढा माल आणला तुम्ही एकदम.
हो, माल पाहा ना कसा आहे.
नव्वद रुपये ओझं. मला वाटतं हा याच्यावरती भाव नाही आहे, नव्वद पंच्याण्णव काहीतरी.
हो, शंभर दहा.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
ब्राह्मणवाडा.
कुठं आलं आहे?
सुंदर.
सिन्नरमध्ये ना? धन्यवाद दादा. नव्वद रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. धवल व्हेरायटी, हो न
फरक पडतो ना, दुसऱ्या जायला लगेच हाताने दाबायचा कशा.
दीडशे रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा थोडा लहान साईज माल पाहू शकता.
फरक का बरं नाही?
दीडशे रुपये कॅरेट.
डबल बीट राहते आपल्याकडे.
डबल बीट, पाच किलो वजन, दीडशे रुपये कॅरेट. अशा प्रकारची बारीक साईज झालेली आहे. दोनशे वीस रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचं बीट पाहू शकता. दोनशे वीस रुपये कॅरेट, पाच किलो, दोनशे रुपये कॅरेट. अशा प्रकारची लहान साईज पाहू शकता. दोनशे रुपये कॅरेट. फायनल काय भाव विकले?
अडीचशे ना.
अडीचशे रुपये फायनल. अडीचशे फायनल.
हा, फायनल अडीच.
अडीचशे रुपये, ठीक आहे.
बोल, काय भाव लागेल बोल.
काल
मग
काट्यावर वीस पंचवीस रुपये तीस
काल भाव वाढले मिरचीचे काल.
पडली.
नाही नाही काल वाढले भाव. साडेतीनशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. साडेतीनशे रुपये कॅरेट, दहा किलो वजन. व्हेरायटी कोणती आहे? काय हे नवीन ऐकू राहिलो व्हेरायटी.
स्टार जेट.
माला चांगला आहे. आज काय भाव विकला फायनल? धन्यवाद दादा. चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा स्टार झेड. भेंडीसाठी झालेली गर्दी पाहू शकता मित्रांनो. साडेसहाशे रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारची भेंडी पाहू शकता. साडेसहाशे रुपये कॅरेट. साडेसहाशे रुपये कॅरेट. काय भाव दिला दादा?
तीनशे रुपये.
तीनशे रुपये कॅरेट. बारीक साईज माल. माल सुपर आहे पण
गोल्टी गोल्टी बोला बाबा.
एकदम भारी माल. तीनशे रुपये कॅरेट. अरे मान आहे का? हां घ्या. सहाशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सहाशे.
बादला कुठे?
काय भाव घेतला? सहाशे. एकदम भारी.